शिवछावा संघटना संस्थापक अध्यक्ष संगीता नरकुटे, केंद्रीय अध्यक्ष किरण अण्णा पिंगळे आणि महाराष्ट्र संपर्क प्रमुख शरद पवार. आम्ही आज जे काही इथं आमरण उपोषणाला बसलेलो आहे, कारण स सप्तशृंग गडावरील सुयोग गुरुबक्स आणि किल्ले रोपवे ट्रॉली या मालकाने, या संचालक व डायरेक्टर यांनी तेथे मॉलमध्ये केलेले अतिक्रमित गाळे व तेथे रोपवे ट्रॉलीचा घेतलेला अंधाधुंदी दर व तसेच अन्य अन्य काही समस्यांसाठी आम्ही इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहे. त्या समस्यांबद्दल मी एक ते बारा मागण्या आहेत त्या मी आज सविस्तर या ब पत्रकार बंधूंजवळ देत आहे व आम्ही आमच्या निर्णय ठाम आहे. पण यामध्ये जे काही अधिकारी आहेत ते अजूनही कुठलाही ठोस निर्णय घेऊ राहिले नाही आहे. ते याच्या त्याच्यावर लोटत आहे व खोटे अहवाल आणून इथं मला देत आहे. रोपवे मालक तर धडाधड खोटे अहवाल इथं सादर करतायत. जर सरकार मान्य तुला प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टप्रमाणेच तू कर ना, तुला अतिरिक्त गाळे बांधून अतिरिक्त भाडे घेण्याचा अधिकार नाही आहे. तो अतिरिक्त भाडे घेतोय, वरून अतिरिक्त गाळे करून तिथं स लोकांची फसवणूक करत. तसेच जे भाविक भक्तांसाठी हवा येण्यासाठी व प्रकाश येण्यासाठी ज्या काही खिडक्या होत्या त्यासुद्धा त्याने बंद करून तिथे सुद्धा गाळे बांधून तिथे सुद्धा तो भाडे घेतोय. म्हणजे अशा प्रकारे अनेक प्रकारे तिथं अंधाधुंदी कारभार चालू आहे. आणि पार्किंगसाठी सुद्धा म्हणजे तिथं आल्यानंतर पहिले रोपेचा ट्रॉलीचे एकशे वीस रुपये भरणं किंवा एकशे दहा रुपये भरणं, नंतर परत पार्किंगचे पन्नास रुपये भरणं, परत गावात शिरतानाही परत तिथंही पैसे भरणं, म्हणजे हे चाललंय काय, हे कुठपर्यंत चालणार आहे? आणि या सर्व बाबीत बाबत आम्ही आवाज उठवला आहे आणि हे सर्व सामान्य जनतेची पिळवणूक आहे, फसवणूक आहे. आणि तसेच आम्ही सर्व अधिकारी प्रशासन यांना रीतसर सर्व काही पेपर पुरावे देऊन अर्ज करून तरी त्यांनी सुद्धा कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे आम्हाला इथं उपोषणाला बसणे भाग पडले आहे. पण त्यात देखील सुद्धा रोपे व यांनी अहवाल रोपे मालक हा चुकीचे अहवाल व नियमबाह्य अहवाल देऊन काहीतरी दिशाभूल करत आहे. त्यामुळे आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहे. जोपर्यंत अतिक्रमण हटत नाही, रोपेचा दर कमी होत नाही, त्यापर्यंत आम्ही उठणार नाही किंवा यावर काहीतरी ठोस तोडगा निघाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, हा आमचा ठाम निर्णय आहे.
अ, ताई साहेब, मला एक सांगा, अ, एकूण व्या- व्यापारी गाळे संख्या किती आहे
व्यापारी गाळे संघ सरकार मान्य फक्त बाराच आहे,
आणि तिथे ऑलरेडी किती आहेत ते गाळे?
तिथे चाळीस पंचेचाळीस आहेत. आणि तसंच तिथं जर मध्ये गेलं रोपो ट्रॉलीजवळ तर तिथं सरकार मान्य असं दिलेलं आहे की दोन गाळे चप्पल स्टँडसाठी, एक गाळा फक्त मोबाईल याच्यासाठी व बाकीचे गाळे फक्त फुलहारांसाठी.
हां.
पण तिथं जवळजवळ पंधरा ते सोळा एका साईडने पेडे स्टॉल व एका साईडने सर्व बाकीचं सामान, म्हणजे असे तिथं तीस गाळे आहे. म्हणजे इथं आती कटलरी सामान, म्हणजे असा कुठं इतका अंधाधुंदी कारभार, अंधाधुंदी भाडं कर आकारणी घेऊन आणि गावासाठी म्हणावं असं काही नाही. आणि वरून आम्ही विचारणा केली असता की तुम्ही गावासाठी काय केलं आहे किंवा गावासाठी कोणती मा सोयी सुखसोयी केली आहे, तर आम्हाला त्यांनी आज अहवालात असं दिलं रोपवेवाल्यांनी की मी गावात बंदिस्त गटारी वगैरे केलेलं आहे. त्यावर आम्ही त्यांना विचारलं तुम्ही आम्हाला सर्व लेखी पेपर पुरावे, त्याचे बिलं वगैरे द्या. आणि ग्रामपंचायतचा आमच्याकडे दोन हजार एकोणावीसचा कागद आहे की ग्रामपंचायतचं सही शिक्क्याने शिक्के असं कुठलंही काही केलेलं नाही आहे व त्यांनी आम्हाला कुठलंही काही दिलेलं नाही आहे. पण इथं आज केवळ फक्त दबाव टाकून मला शांत करण्याचा किंवा दबाव टाकून गप्प करण्याचा व सगळे झाकाडाली करण्याचा यांचा प्रयत्न चालू आहे. पण मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. आणि इथं भाविक भक्तांची आणि इथं भाविक भक्तांची खूप पिळवणूक केली जात आहे. आल्यानंतर सुद्धा खूप त्रास आहे, असं नाही केल्यानंतर त्यांनी आणि जे अंध म्हणजे अंध अपंग लोक आहे यांच्याकडून सुद्धा पावती घेतली जाते. मग तू काय कामाचा, यांच्याकडून सुद्धा पावती घेतली जाते, ती सुद्धा आमच्याकडे पुरावा आहे की अंध अपंग दिव्यांग लोकांकडून सुद्धा तुम्ही रोपेचा दर आकारताय, म्हणजे कुठं तरी त्यांना तरी सूट द्यायला पाहिजे, ती सुद्धा नाही. तसेच जिथं ज्यांच्यासाठी प्रोजेक्ट राबवला गेला आहे तिथं ते नसून अतिशय अंधाधुंदी कारभार तिथं चालू आहे, त्यामुळे आम्ही आवाज उठवला आहे.
अ, ताईसाहेब, मला एक सांगा, अ, तुमचा रोष हा अ, मंदिर प्रशासनावर आहे की महाराष्ट्र शासनावर आहे? नेमकं कोणावर जास्त रोष आहे? याला सर्वात जास्त जबाबदार कोण आहे?
माझा रोष आता माझं म्हणणं असं आहे, याच्यावर सगळ्यात जास्त रो जबाबदार म्हटलं तर शासन पण येते, कारण रोपे मला डायरेक्ट सांगतोय की मला शासनाने परवानगी दिलेली आहे की तुम्ही दर वर्षाला दहा रुपये वाढवत चला. आता तुम्ही मला एक सांगा, जर दर वर्षाला आत्ताचा त्याचे रोपे टाकून मला वाटतं दोन हजार सतराला रोपे चालू झालाय, तेव्हापासून जर तो शंभर रुपये रोज शंभर रुपये एका माणसाकडून घेतोय, तर हे जर त्याच्याकडे अजून चोवीस वर्ष का वीस वर्ष तो दर जाईल कुठपर्यंत? म्हणजे फक्त सर्वसामान्य जनतेची पिळवणूक आणि फसवणूक केली जाते. मग प्रशासन असं परवानगी देतं कसं, हा खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळे माझा प्रशासनावर सुद्धा रोष आहे आणि रोपे मालकावर सुद्धा रोष आहे. कारण करताना तुम्ही सुद्धा हे जे काही करताय हे थोडंसं व्यवस्थित करायला पाहिजे. निदान दोनशे रुपये म्हणजे आता तुम्ही विचार करा, जर आज एकशे दहा आहे तर अजून दहा वर्षांनी दोनशे वीस होणार आहे. सर्वसामान्य जनता दोनशे वीस रुपये देणार कुठून? आणि जर मुंबईला जाण्यासाठी नव्वद रुपये लागतात आम्हाला ट्रेननी, चार तास ट्रेनमध्ये बसतो, इथं फक्त दोन मिनिटाचे तुम्ही एकशे वीस रुपये घ्या, याचा अर्थ काय? मग सरकार ही परवानगी देतं कसं काय? मग याच्यात नेमकं कोण कोण सहभागी हे पण सहभाग समोर आलं पाहिजे. म्हणून मला तो जास्त रोष निर्माण झाला आणि मी या विरोधात इथं बसले आहे. आणि शक्यतो म्हणजे पार्किंगचा वेगळा दर, रोप्याचा वेगळा दर, जर रोपेमध्येच पार्किंग तर त्यात तुम्ही सगळं कंबाईन करायला पाहिजे, हे सुद्धा वेगळं वेगळं म्हणजे चाललंय का फक्त लूटमार चालली?
एकंदरीत त्या ठिकाणी भक्तांची पिळवणूक आणि लूटमार चाललेली आहे असंच तुम्हाला म्हणायचं आहे.
हो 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 एकदम हो एकदम बरोबर.
आणि याला मंदिर प्रशासन आणि महाराष्ट्र शासनच जबाबदार आहे.
नाही, मंदिर प्रशासन नाही, नाही नाही नाही, फक्त महाराष्ट्र शासन आणि रोपवे, रोपवे मालक संचालक डायरेक्टर, मंदिर प्रशासनाचा यात काही रोल नाही.
मंदिर प्रशासनाचा संबंध नाही. रोप
कारण हे पी डब्ल्यू डी आणि यांनी केलेले करार आहे.
पी डब्ल्यू डी विभाग आणि यांनी केलेले करार आहे. ते म्हणतात आम्हाला असं असं वरतून शासनाने सांगितलेलं की यांना एवढा एवढा याला हा वा- बांधा वापरा आणि सोडून द्या, या प्रोजेक्टवर आम्ही त्यांना दिलेले आहे. अरे पण मग तुम्हाला काही एवढे रेट घ्यायचं म्हणजे तुम्हाला परवानगी दिली म्हणजे फक्त तुम्ही लोकांची लुटमारच करायची का मिळून? मग एक तर हे मिळालेले काय हे पण समजत नाही. त्यामुळे हा रोष वाढला आणि आम्ही आवाज उठवला.
तुम्ही तुम्ही उपोषणाला बसण्याच्या अगोदर तुम्हाला तुम्ही अ, तक्रारीसाठी गेला असाल तिथे त्या ठिकाणी आहे कार्यालयात, तर कार्यालयात त्या संबंधित अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिलं तुम्हाला?
हो हो हो. अगोदर तर भेटलेच नाही. आम्ही दोनदा तीनदा आलो, तीन तीन चार चार तास बसलो, निवेदन देण्यासाठी सुद्धा बसलो. त्यांनी नंतर जे मुख्य अधिकारी आहेत त्यांनी तर निवेदन घेण्यासच ना म्हणजे तुम्ही उ- उपन्न भेटा. मग आम्ही उपन्न दिलं, उपन्न दिलं. पहिल्यांदा गेलो तर उपन्न सुद्धा आम्हाला व्यवस्थित नाही म्हणे, आमच्या आधिपत्याखालीच येत नाही म्हणे, आमच्या आधिपत्याखाली हे काहीच येत नाही म्हणे, हे नाशिकच्या आधिपत्य. तिकडं विचारलं ते म्हणता आमच्या आधिपत्याखाली येत नाही, या कळवण विभागाच्या आधिपत्य. असं करता करता आम्ही त्यांना त्यांनी आम्हाला नाशिक नाशिक झालं, कळवण कळवण झालं का नाशिक, असे खूप चक्कर मारायला लागलो. आणि मग शेवटी आम्ही नाईलाजाने कारवाईसाठी इथं बसलो.
अ, ताईसाहेब, मला एक सांगा, तुम्ही आज इथे उपोषणाला बसलेले आहात, तुम्ही तक्रार दाखल केली, तुम्हाला काय ते भेटून आले नाहीत. जर तुम्हाला इथे न्याय नाही मिळाला तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
हे बघा, माझे आमची जी काही संघटना आहे, शिवछावा संघटना, अठरा पगड जाती बारा बलुतेदार समाज संघटना आहे, म्हणजे सर्व जनतेच्या हितासाठी आम्ही लढत. आज आम्ही जे काही बसलो आहे सर्व जनतेच्या हितासाठीच बसलेलो आहे. कारण इथं गोरगरीब येणार आहे, मोठे येणार, पण दरवेळेस गोरगरीब एवढा पैसा देणार कुठं? जर मला इथं न्याय भेटला नाही तर मी यानंतर कलेक्टर ऑफिस नाशिक येथे बसणार आहे व तेथेही न्याय नाही भेटला तर मी आझाद मैदान मुंबई येथे बसून या न्याय हक्कासाठी माझी लढाई ही शेवटपर्यंत न्याय मिळेपर्यंत चालू ठेवणार आहे. आणि तिथेही न्याय नाही भेटला तर शेवटचा पर्याय असा आहे की मी असं समजेल प्रशासनाने मुद्दाम हे असं या प्रशासन सुद्धा याला सहभाग आहे किंवा प्रशासन सुद्धा यांना मदत करून जनतेची पिळवणूक करत शेवट मी आत्मदहन करेल, हे माझ्या समाजासाठी मी आज ठामपणे सांगत आहे.
धन्यवाद ताई. धन्यवाद.